श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, शुक्रवारी 6 सप्टेंबरला आहे हरतालिका व्रत आणि हरतालिका व्रत हे प्रत्येक सौभाग्यवती स्त्री करत असते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीवरचे सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होण्यासाठी हरतालिका व्रत हे केलं जातं आणि प्रत्येक कुमारिका सुद्धा हरतालिका व्रत हे करत असते. तर हे चांगला पती मिळावा यासाठी प्रत्येक कुमारिका सुद्धा हे व्रत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रताच्या दिवशी हे एक चूक आपल्याला अजिबात करायची नाही आहे. बहुतेक करून महिलांना ही चूक माहिती नसेल तर यामुळेच व्हिडिओ पूर्ण बघा, कारण कोणती चूक आहे जे आपल्याला हरतालिकाच्या दिवशी चुकून सुद्धा करायची नाही, कारण हे चूक जर आपण केली तर यामुळे आपल्याला व्रताचे फळ जे आहे ते मिळणार नाही. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ही चूक हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला आवर्जून टाळायची आहे. तर हरतालिका व्रत जे आहे ते माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि भगवान शिवशंकर हे पती मिळावे म्हणून त्यांनी हे व्रत केलं होतं. सर्व व्रतांमध्ये कठीण व्रत हरतालिका व्रत मानलं जातं. काही भागांमध्ये हरतालिका व्रताच्या दिवशी महिला पाणी सुद्धा पित नाही किंवा मग पाणी सुद्धा ते ग्रहण करत नाही. तर काही भागांमध्ये फळे जे आहे ते आपण व्रताला खात असतो, ती फळं खाऊन नैवेद्य म्हणून दाखवतो आणि ती फळं जे आहे ते खाऊन हे व्रत केलं जातं. तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत? तर बघा, भगवान शिवशंकराची वाळूपासून पिंड तयार केली जाते, त्याचं पूजन या दिवशी हरतालिकाच्या दिवशी केलं जातं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी पतीचे आशीर्वाद घेतला जातो आणि भगवान शिवशंकरांना माझ्या घरावरती आणि माझ्या मुलांची, माझ्या पतीची खूप प्रगती व्हावी अशी प्रार्थना केली जाते. यानंतर आता कोणकोणत्या चुका आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाही आहेत ते आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात पहिली चूक म्हणजे हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला आपल्या रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे. आपण जेव्हा व्रत करत असतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे कुठलेही निगेटिव्ह विचार आले नाही पाहिजे, कारण ज्या प्रकारचे आपण आचरण करत असतो, आपल्या मनामध्ये ज्या प्रकारचे भाव असतात तेच भाव आपल्या चेहऱ्यावर सुद्धा येत असतात आणि तेच भाव आपल्या ओठांवर सुद्धा येत असतात. तर त्यामुळे सर्वात पहिली महत्त्वाची चूक म्हणजे या दिवशी आपल्याला घरामध्ये भांडणं करायचे नाही, वादविवाद, कसलीही कटकट आपल्या घरामध्ये होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी कोणाबद्दलही अपशब्द बोलू नका, घरातल्याच्या बद्दल सुद्धा किंवा इतरांबद्दल सुद्धा चुकूनही काही बोलू नका, वाईट सुद्धा चिंतू नका.
तसेच या दिवशी चुकूनही दुपारी सुद्धा झोपू नका, कारण माता पार्वतीने अतिशय कठीण परिस्थितीत शंकर महादेवांना प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत केले होतं. माता पार्वतीने शेवटी शेवटी तर अगदी फक्त झाडांची पानं, बेलांची वाढलेली पानं खाऊन हे व्रत केलं होतं. त्यामुळे जर तिच्यासारखे पुण्य आपण मिळू शकत नाही, कारण आपण देव नाही, पण आपल्याला जमेल तितके व्रताचे नियम पाळून आपल्याला हे व्रत करायचे आहे. हे व्रत एकदा धरले की हे सोडू नका, अगदी आपल्याला मरेपर्यंत हे व्रत करायचं असतं. आता या दिवशी तुम्ही फळाहार सुद्धा खाऊ शकता, तसेच राजगिऱ्याचा लाडू, शेंगदाणे खाऊ शकतात, कंदमुळे म्हणजे बटाटे, रताळे तुम्ही खाऊ शकता, चहा, कॉफी, दूध, त्याचबरोबर कोणत्याही फळाचे तुम्ही ज्यूस सुद्धा पिऊ शकतात. मात्र आपल्याला तिखट आणि मीठ या दिवशी आपल्याला खायचं नाही. तसेच जर तुम्हाला मासिक पाळी किंवा सुतक असेल तर उपवास मात्र मोडू नका. तुम्ही पूजा करू शकत नाही, पण हे उपवास नक्कीच तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी रात्री 12 पर्यंत जागरण करून भगवान शिवशंकरांची आराधना आणि सेवा आपल्याला करायची आहे. तसेच भगवान शिवशंकरांकडे आपल्या घराच्या, आपल्या पतीच्या कल्याणासाठी प्रार्थना सुद्धा करायची आहे. भगवान शिवशंकर हे असे दैवत आहे जे आपल्या भक्तांच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा धावत येत असतात आणि भगवान शिवशंकरांना हरतालिका व्रत हे अतिशय आवडतं, अतिशय प्रिय व्रत हे भगवान शिवशंकरांचं आहे. आणि माता पार्वतीने ज्यावेळी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत केलं होतं तर त्यांनी हे व्रत निर्जला केलं होतं. निर्जला व्रत काय, तर या दिवशी आपल्याला पाणी सुद्धा पिता येत नाही. तर हे व्रत खूप कठीण व्रतामधले एक व्रत आहे. हे व्रत निर्जला व्रत म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तसेच या दिवशी फुलेरा सुद्धा बांधला जातो. आता काही ठिकाणी हा फुलेरा बांधला जातो तर काही ठिकाणी फुलेरा बांधला जात नाही. फुलेरा म्हणजे काय, तर फुलांच्या माळा. या फुलांच्या माळा ज्या आहेत ते पूजेच्या वरती बांधल्या जातात. त्यामध्ये तुम्ही आंब्याचे पानं, अशोकाचे पानं खूप महत्त्वाचे असतात, ते सुद्धा तुम्हाला फुलांमध्ये हे पानं टाकून माळ तयार केला जातात आणि हे पूजेच्या वरती बांधला जातो. याला फुलेरा असं म्हणतात. हे आवर्जून तुम्हाला आपल्या पूजेच्या वरती बांधायचं आहे. त्याचबरोबर महिला आपल्या पतीसाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. तर या दिवशी आपल्या पतीला सुद्धा आपल्याला काही बोलायचं नाही, त्यांच्याबद्दल आपल्याला अपशब्द बोलायचे नाही आणि त्याचबरोबर त्यांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ह्या काही चुका आहेत ते तुम्हाला मी सांगितले आहे. तर आवर्जून या चुका न कळत आपल्याकडनं घडून जातात, पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आपल्याकडनं ह्या चुका ज्या आहेत ते घडू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तरच तुम्हाला व्रताची फळप्राप्ती होईल आणि भगवान शिवशंकर सुद्धा प्रसन्न होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.